अहमदनगर म्हणजेच सध्याच्या अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीला काही दिवसांपूर्वी भानुदास कोतकर यांचे नाव देण्यात आले होते. नामकरण सोहळ्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यासह अनेक मंडळी उपस्थित होती. मात्र या नामकरणाच्या सोहळ्यानंतर शिवसेनेचे माजी नगरसेवक तसेच कोतकर यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे अमोल येवले यांनी जिल्हा उपनिबंधकांकडे लेखी तक्रार करत या नामांतरावर आक्षेप घेतला होता. त्यावर उपनिबंधक गणेश पुरी यांनी कारवाई करत आदेश काढला आहे व कोतकर यांना मोठा धक्का दिला आहे. प्रशासनाने दिलेल्या आदेशानुसार कोतकर यांच्या नावाचा फलक काढून घेण्याचे लेखी आदेश बाजार समितीला दिले आहेत. त्यामुळे कोतकर यांना हा मोठा दणका असल्याचे मानले जात आहे. जिल्ह्यात चर्चेत असलेल्या शेवगाव येथील अशोक लांडे खून प्रकरणात सध्या शिक्षा भोगत असणाऱ्या भानुदास कोतकर यांचे नाव बाजार समितीच्या नेप्ती येथील उपबाजाराला देण्यात आले होते. राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांची नावे देण्याची अनेक उदाहरणे महाराष्ट्रामध्ये पूर्वी होती. मात्र एकोणीसशे सत्याऐंशी साली संचालकांनी याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आदेश जारी करत अशा प्रकारे नावे देता येणार नाहीत असे परिपत्रक काढले होते. त्यानुसार जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी हा आदेश जारी केला आहे. या निर्णयानंतर बाजार समितीने नामकरणाशी संबंध नसल्याचा दावा करत युटर्न घेतला आहे. हा कार्यक्रम बाजार समितीने आयोजित केलेला नव्हता, तसेच त्यासाठी कोणताही निधी खर्च केलेला नाही असे समितीने जिल्हा उपनिबंधकांना कळवले आहे. मात्र बाजार समितीच्या नियंत्रणाखालील ठिकाणी हा सोहळा पार पडला होता, तेव्हा त्यावर समितीने वेळीच आक्षेप का घेतला नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. नामांतराला विधानसभेची किनार, दबक्या आवाजात चर्चा. लोकसभा निवडणुकीपूर्वीचा हा निर्णय जरी असला तरी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीची किनार या प्रकरणाला असल्याची चर्चा रंगली आहे. कारण कोतकर हे विधानसभेसाठी इच्छुक होते. मात्र न्यायालयीन अडचणी व वैयक्तिक कारण पुढे करत कोतकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र निवडणुकीत उतरण्याची त्यांची भूमिका अनेकांना अडचणीची ठरत होती, अशा देखील नगरमध्ये चर्चा सुरू होत्या. यातूनच आता हे नामांतर प्रकरण समोर आले असल्याचे बोलले जात आहे. हा आदेश जारी झाल्यानंतर कोतकर गटाला मोठा धक्का बसला असला तरी या प्रकरणाच्या राजकीय आणि सामाजिक परिणामांची चर्चा अजून काही काळ सुरू राहणार आहे. या कारवाईमुळे प्रशासनाच्या निर्भीड भूमिकेचे कौतुक होत असलं तरी पुढील राजकीय डावपेच कसे उलगडतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच अनेक तर्कवितर्क या प्रकरणाबाबत रंगवले जातात. कोतकर कुटुंबाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न कोणती अदृश्य शक्ती करतेय, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.